नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात स्वर तरंग या वाद्यवृंदांच्या गायनाच्या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
स्वर तरंग वाद्यवृंदाच्या वतीने त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भूपाळी ते भैरवी या संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात हा कार्यक्रम संपन्न झाला. संजय गोळपकर संचलित संगीतमय कार्यक्रमात वादक अतुल पटेकर, सुषमा गीत, राकेश पवार, संजय गोळपकर यांनी संगीत साथ दिली. तर गायक मंडळी यांच्यामध्ये विशाखा गोळपकर, एलिझाबेथ वाळंज, मीनाक्षी गायकवाड, सीमा तोडकर, बीना राईलकर, निशा नाईक, आशिष गिरी, प्रशांत नाईक यांनी अतिशय सुंदर व ठेवणीतली गीते सादर केली. कार्यक्रमाचे निवेदन अनुप्रिता यादव व वैदेही गोळपकर यांनी केले. कार्यक्रमाला लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक व अनेक रसिक प्रेक्षक उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.